नमस्कार, आज आपण बनवणार आहोत तीळ शेंगदाण्याची छान अशी चविष्ट चटणी. तर सुरुवात करूयात रेसिपीला. त्यासाठी मी या ठिकाणी एका पॅनमध्ये घेतलेले आहेत अर्धी वाटी तीळ. तर हे तीळ आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहेत, भाजून घ्यायचे आहेत. तर आपल्या जेवणामध्ये रोज काहीतरी चटणी किंवा सलाड आपल्याला असेल तर आपण नक्कीच अर्धी चपाती एक्स्ट्रा खातो आणि जेवणाची रंगत आपल्या छान वाढत असते. तर आपण तीळ छान परतवून घेऊयात. त्यानंतर मग आपल्याला त्यामध्ये अर्धी वाटी तीळ घेतलेत ना, तर अर्धीच वाटी आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत. सेपरेट तिळाची चटणीसुद्धा बनवता येते, परंतु मी तीळ शेंगदाण्याची मिक्स चटणी आत्ता बनवत आहे. तर अर्धी वाटी शेंगदाणेसुद्धा मी घेतले. तर शेंगदाणे माझ्या अगोदरच भाजलेले होते, त्यामुळे मी फक्त थोडेसे गरम करून घेणार आहे. तर लसूणसुद्धा यामध्येच घालायचं आहे आपल्याला. तर हे छान परतलं की मग आपल्याला यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता, कमी किंवा जास्त. तर मी या ठिकाणी अर्धा चमचा जिरे घातले. त्यानंतर तिखट घालणार आहे मी यामध्ये. तर लाल तिखट मी घातलेला आहे अर्धा चमचा आणि काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा घातलेला आहे. तर आपल्याला हे सुद्धा छान परतवून घ्यायचं आहे, हलकंसं परतवून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि मग गॅस बंद करायचा आहे. तर मी गॅस बंद केला आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि थोडंसं आता हे थंड झालं की मग आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आणि त्यानंतर मग आपल्याला ते मीठ घालून वाटून घ्यायचं आहे छान. तर पाहू शकताय खूप छान फ्रेग्रन्स येतोय, वास येतोय, छान सुगंध येतोय. तर आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर मैत्रिणींनो, मी माझे मिनी व्लॉग्स शेअर करत असते चॅनलवरती शॉर्ट्समध्ये, तर ते सुद्धा पाहत चला. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहू शकताय आपली चटणी आता अगदी एका मिनटामध्ये तयार होणार आहे. यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. तर मी एक चमचा मीठ घातलं आहे आणि आता मी हे मिक्सरला वाटून घेणार आहे. प पाहू शकता या पद्धतीने तुम्हाला ते.